श्रीहरी जगतपिता दूर करीतो व्यथा, ऐका सत्यनारायणाची कथा, ही ऐका सत्यनारायणाची कथा.
राम राम मंडळी, मराठी रेसिपीमध्ये तुमचं खूप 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 स्वागत आहे. तर छान असं म मंडळाच्या गणपतीजवळ सत्यनारायणची पूजा होती, तर सत्यनारायणचा प्रसाद माझ्याकडे करायला दिलेला आहे. बघा, अर्धा किलो रवा आहे. तर पहिल्यांदा कढईमध्ये तूप घातलेलं आहे आणि तुपामध्ये छान असा आपला रवा परतून घ्यायचा आहे. तर हा बघा अर्धा किलो रवा आहे, एकदम बारीक रवा आहे आणि छान असा परतून घ्यायचा. आणि रव्यामध्ये घालण्यासाठी फक्त बदामाचे बारीक एकदम काप करून घेतलेले आहेत आणि तडका पॅनमध्ये मी ते तळूनही घेतलेले आहेत. आणि याच्यामध्ये सत्यनारायणचा प्रसाद असल्यामुळे केळीही येतात, तर त्या त्याच्यामध्ये दोन केळी, तूप व दही, दूध घेतलेलं आहे, सॉरी दूध घेतलेलं आहे एक पातेलभर. आणि नंतर मग मी त्याच्यामध्ये जायफळ वेलची पावडर घातलेली आहे. तर तुम्ही कृतीतून बघत राहा पुढे. तर हे बघा छान असा आपला रवा परतून झालेला आहे. हा पायनॅपल प फ्लेवर आहे फूड कलर, तर तो किंचितसा टाकलेला आहे, त्याने सुंदर रंगही येतो आणि टेस्टही छान लागते. तर तो त्याच्यामध्ये व्यवस्थित असा मिक्स करून घ्यायचा आहे आपल्याला. हे बघा, आणि छान असा परतून घेतल्यावरती दोन केळी होते, तर त्या दोन केळीचे काप करून मोठे मोठे करून घातलेले आहेत. अगदीच बारीक करायचे नाहीत, त्याच्यामध्ये रव्यासोबतच आपल्याला मॅश करून घ्यायचे आहेत. तर छान असे रव्यासोबत चमच्याने मी मॅश करून घेतले बारीक करून, आणि रव्यामध्ये विरघळतात. थोडासा रवा अजून एक आपल्याला दहा मिनिटे परतत राहायचा आहे. तर रवा परतताना केळी आहे ती मिक्स होऊन जातात त्याच्यामध्ये. नंतर एक वाटीभर मी साखर घातलेली आहे. गोडाचं प्रमाण तुम्हाला जितकं हवं तुम्ही त्याप्रमाणे घालू शकता. हे बघा, आणि काजू थोडेसे अगदी घेतलेले आहेत तळून, फक्त वरून आपल्याला सर्व करण्यासाठी. बाकीचं श शिऱ्यामध्ये मी बदामचे कापच फक्त वापरलेले आहेत. तर हे बघा छान असा परतून घ्यायचा आहे. थोडासा वेळ जातो रवा परतण्यात, पण आपल्याला परतत राहायचा आहे, कारण का की आपल्याला करपू द्यायचा नाही हा रवा, त्यामुळे पांढरा शुभ्र असा रवा राहिला पाहिजे. नंतर त्याला कलर टाकल्यावरही खूप सुंदर असा रवा दिसतो हा. आणि हे बघा व्यवस्थित परतून झालेला आहे, छान रवा भाजलेला आहे आपला. आणि नंतर त्याच्यामध्ये हे जे बदामाचे काप आहे ते तडका पॅनमध्ये तळून घेतलेले आहेत, ते घालून घेतले, एकदम बारीक काप पातळ केलेले आहेत. आणि तेही घालून आपल्याला एक परतून घ्यायचं एक पाच मिनिटे. आणि व्यवस्थित परतून घेतल्यावरती नंतर बघा ह्याच्यामध्ये केळीचे तुम्हाला तुकडे दिसत असतील. तर एक पातेलभर दूध घेतलेलं आहे, तर दूध घालून घ्यायचं. छान असा प्रसादाचा शिरा आहे. तर तूप आणि दूध दुधाचा मारा जास्त याला करावा लागतो आणि खूप छान टेस्टी लागतो. तर अशा पद्धतीने नक्की करून पहा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ स्किप न करता पहा आणि बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजे आमचे पुढचे व्हिडिओ तुम्हाला नक्की दिसतील. तर ही काय आहे बघा, ही पण साखर आहे. तर साखरेसोबत मी जायफळ वेलची मिक्सरला बारीक केलेली आहे पावडर, कारण साखरेसोबतच छान अशी बारीक होऊन जाते. आणि हे बघा व्यवस्थित सगळं मिक्स करून नंतर मी झाकण लावून ठेवलं आणि एक पाच मिनिटांनी झाकण काढलं तर आपला रवा तयार आहे. तर कढई बदलावी लागली, कारण ती कढई खूपच घसरत होती गॅसवरून, त्यासाठी. आणि हे बघा छान असं थोडंसं मीठ टाकलं किंचितसं, कारण गोडाचा पदार्थ जरी असला तर त्याच्यामध्ये मीठ टाकल्यामुळे आणखीनच चव वाढते. आणि झाकण लावून ठेवल्यानंतर बघा हे बाउलमध्ये काढलं प्रसाद तिकडे देण्यासाठी आणि त्याच्यासोबत पंचामृतही केलेलं आहे. तर व्हिडिओ आवडला का नक्की सांगा. धन्यवाद.